संपत्ती निर्माण करण्याचे 7 सुवर्ण नियम. स्वतंत्रपूर्ण आणि समृद्ध जीवनासाठी आवश्यक आर्थिक सूत्रे. 50-30-20 बजेट नियम. समतोल खर्चाचे सूत्र. तुमचे मासिक उत्पन्न 3 भागात विभाजित करा. 50% गरजा, त्यामध्ये घर, अन्न, वीज, विमा यासारख्या अत्यावश्यक खर्चासाठी. 30% इच्छा, वॉन्ट्स, त्यामध्ये प्रवास, फॅशन, मनोरंजन यासाठी. 20% बचत, सेव्हिंग, त्यामध्ये गुंतवणूक, निवृत्ती योजना आणि आपत्कालिक निधी. शिस्तबद्ध खर्चातूनच आर्थिक स्वातंत्र्याची सुरुवात होते. ऑटोमेशनचा नियम. संपत्ती इच्छाशक्तीने नव्हे, प्रणालीने निर्माण होते. जसे आपण रोज कामे स्वयंचलित करतो, तसेच आर्थिक व्यवहारही स्वयंचलित करा. बचतीचे ट्रान्सफर आपोआप होऊ द्या. बिल पेमेंट्स व EMI वेळेवर वजा होऊ द्या. गुंतवणूक व SIP स्वयंचलित करा. निवृत्ती खात्यामध्ये नियमित योगदान द्या. सुचवलेले पुस्तक I will teach you to be rich, लेखक रॅमिट सेठी. हे पुस्तक आर्थिक व्यवस्थापन सुलभ करण्यासाठी उत्कृष्ट मार्गदर्शक आहे. रूल ऑफ 72, पैसे दुप्पट होण्याचे सोपे गणित. तुमचे पैसे दुप्पट होण्यासाठी किती वर्षे लागतील हे जाणून घ्या. सूत्र: 72 भागिले व्याजदर बरोबर वर्ष. उदाहरण, 8% परताव्यावर पैसा 9 वर्षात दुप्पट होतो. जितक्या लवकर गुंतवणूक सुरू कराल, तितकी कंपाऊंडिंगची ताकद वाढते. पॉज रूल, भावनिक खरेदी थांबवा. बहुतेक वेळा आपण क्षणिक आवेगात खरेदी करतो. हे टाळण्यासाठी ₹500पेक्षा कमी खरेदीसाठी 24 तास थांबा. मोठ्या खरेदीसाठी 7 दिवस थांबा. जे विकत घेत नाही तेवढेच श्रीमंत बनवते. हा नियम अनावश्यक खर्च कमी करून बचत वाढवतो. 3x emergency fund rule, सुरक्षिततेचा आधारस्तंभ. जीवन अनिश्चित आहे. बेरोजगारी, आजार, अपघात, वाहन दुरुस्ती अशा गोष्टी अचानक घडतात. म्हणूनच 3 ते 6 महिन्याचा जीवन खर्चाएवढा आपत्कालीन निधी बँकेत ठेवा. स्थैर्याशिवाय संपत्ती टिकत नाही. आर्थिक स्थैर्य म्हणजे खरी सुरक्षा. Item in, item out rule, मिनिमलिझमचा आर्थिक अर्थ. नवीन वस्तू घेतली की एक जुनी वस्तू द्या किंवा विका किंवा फेकून द्या. हे केवळ घरातील वस्तू कमी करत नाही, तर मन आणि खिसा दोन्ही हलके ठेवते. कमी वस्तू म्हणजे अधिक स्पष्टता आणि शांतता. Invest in yourself, स्वतःत गुंतवणूक करा. सर्वोत्तम परतावा बाजारातून नाही, स्वतःच्या ज्ञानातून आणि कौशल्यातून मिळतो. नवीन कौशल्य शिका, पुस्तके वाचा, मार्गदर्शन व प्रशिक्षण घ्या. संपत्ती निर्माण होण्याची सुरुवात तुमच्या विचारातून आणि विकासातून होते.
निष्कर्ष: संपत्ती निर्माण करणे म्हणजे केवळ पैसे जमवणे नव्हे, तर सजग निर्णय, शिस्त आणि मानसिक समृद्धी साधणे आहे. या 7 नियमाचा अवलंब केल्यास तुम्ही फक्त आर्थिकदृष्ट्या नव्हे, तर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात श्रीमंत व्हाल. Thank you.